आपण गेले अनेक दिवस इंदापूर येथील शासकीय रुग्णालयाच्या व्यवस्थेबद्दल चर्चा ऐकतोय, तर तो कसा रुग्णालय हा सेवा सुविधा देण्याऐवजी जनतेला त्रासदायक कसा ठरलाय हे आता बघण्याची आवश्यकता आहे. अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये हा रुग्णालय असून एखादा मृतदेह तिथं आणल्यानंतर त्याला कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलं जातं, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर फ्रीजमध्ये ठेवलं जातं. तिथं शासनाने दोन फ्रीज दिलेले असून दोन्ही फ्रीजमध्ये एखादी बॉडी ठेवली ठेवली जाते आणि त्यामुळं तिचा अंत्यविधी होईपर्यंत ती बॉडी बऱ्यापैकी मेंटेन राहते. किंतु सद्यस्थितीत दोन्हीही फ्रीज बंद आहेत. ही बंद असलेली फ्रीज चालू करण्यासंदर्भात कोणतीही उपाययोजना शासन पातळीवरती चालू असलेली दिसून येत नाही. त्यामुळं मृतदेहाची हेळसांड होतीये, मृतदेहांचा अवमान होते, त्याच्या नातेवाईकांच्या भावभावनाशी खेळण्याचा प्रकार या ठिकाणी सरकारी दवाखान्यातील अधिकारी आणि मंत्रालयातली काही लोक करतायत का, हा प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करावा वाटतो. त्या रुग्णालयाच्या शेजारच्या साईडला कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान बांधलेलं आहे. त्या निवासस्थानामध्ये म्हणजे जे क्वार्टर्स आहेत कर्मचाऱ्यांसाठी, अनेक कर्मचारी हे रिटायर होऊन दहा दहा वर्ष जरी झाले तरी त्या खोल्यांना नागोबा जसा वेढा मारून बसतो तसा वेढा मारून बसलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये त्या क्वार्टर बडकवण्याची इच्छा आहे की काय असं दिसून येते. तसेच त्या क्वार्टर काही लोकांना भाडे तत्वावर दिलेले आहेत. म्हणजे शासकीय वसाहतीतल्या काही खोल्या निवृत्त झाल्यानंतर सुद्धा बळकवल्या आहेत, काही खोल्या ह्या भाड्याने दिल्यात. अशा संदर्भातली माहिती सध्या गावामध्ये चर्चेत आहे.